मुंबई आणि बीडीडी चाळ हे एक वेगळं समीकरण आहे. अनेक वर्षांचा संघर्ष आहे. आयुष्याची अनेक वर्ष या छोट्याशा घरात इथल्या रहिवाशांनी घालवलेली आहेत आणि आपल्याला मोठं हक्काचं घर मिळावं याच्यासाठी अनेक वर्षांचा संघर्ष सुद्धा केलेला आहे. आज आपण बघितलेलं आहे की काही जणांना म्हणजे साधारण 550 जणांना आपलं हे घराचं स्वप्न पूर्ण करता आलंय, चाव्या ताब्यात आलेल्या आहेत. पण अजूनही अनेक जण बीडीडी चाळीत राहणारे रहिवासी आहेत ज्यांना अजूनही आपल्या हक्काच्या घराची प्रतीक्षा आहे. अशाच बीडीडीच्या एका चाळीमध्ये आज आपण आलोय इथलं आयुष्य जाणून घेण्यासाठी आणि भविष्यात जेव्हा त्यांना त्यांच्या हक्काचं घर मिळेल तेव्हा नेमकं त्यांची स्वप्न काय असतील हे जाणून घेण्यासाठी. आता मी साळवी कुटुंबियांच्या घरात आहे, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. कारण इतकी वर्ष या घरात घालवल्यानंतर नवीन घर मिळणार आहे हे माहिती आहे, पण तरी सुद्धा काही गोष्टींचं त्यांचं म्हणणं आहे, त्यांचं असं काहीतरी इतक्या वर्ष इथं राहिल्यानंतरचं काहीतरी मत आहे, ते आपण जाणून घेणार आहोत.
आम्ही 1948 सालाच्या आधीपासून या ठिकाणी राहतोय. 48 सालाचं PWDचे आमच्याकडे पेपर आहेत, पुरावा आहे आणि त्या पुराव्यावर आम्ही इथं कास्ट सर्टिफिकेट काढलेले आहेत आमच्या ह्या कुटुंबातून. पण एवढ्याशा घरामध्ये 3 कुटुंब, एक 15 ते 20 जण आम्ही ह्या ठिकाणी राहत होतो. तसे आमच्या ह्या ठिकाणी जे 10 बिल्डिंग आहेत इथली पण आम्ही घर सोडायच्या आधी आम्हाला जे श्रीनिवास पाहिजे त्या श्रीनिवासचं ॲग्रीमेंट आणि इथं आम्ही जे राहतोय हे जे ॲग्रीमेंट आम्हाला संगती पाहिजे, सगळे डॉक्युमेंट तयार करूनच आम्ही हे घर सोडणार आहे.
आता माझ्यासोबत सुरेश पोटे आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. नमस्कार. तुम्ही किती वर्ष झाली इथं राहता आणि या सगळ्या वर्षांचा तुमच्या प्रवासाविषयी, तुमच्या सगळ्या कुटुंबाच्या प्रवासाविषयी आम्हाला सांगा.
मॅडम, इथे जवळजवळ आम्हाला 35-40 वर्ष होत आले आम्ही इथे राहतोय आणि लहानपण आमचं इथंच गेलं, जे आम्हाला काही समजत नव्हतं त्यापासून आम्ही इथे राहतोय आणि खूप काही इथे आठवणी जमल्या साठून आहेत, मनामध्ये आहेत आणि भरपूर काही ह्या साईने आम्हाला भरपूर काय दिलंय आणि आता आम्हाला नवीन भेटणार आहे त्यासाठी खूप आनंदी आहोत की आम्हाला नवीन काय भेटत, नवीन भेटणार. आता 160 मध्ये राहत होतो आम्ही, आता 500 मध्ये जाणार आहोत. बस आहे हीच मला आम्हाला आनंद आहे, बाकी काही नाही.
मी तळ्यामध्ये राहिल्याची चाळीमध्ये तो खूप आठवण येणार. माझी आई पण होती, ती आताच माझी 2 महिने झाले ऑफ झाली आणि इथं खूपच आठवण येणार माझ्या आईची. आणि आम्हाला माझ्या आईची खूप अपेक्षा होती की मी मोठ्या फ्लॅटात जाणार, राहणार बिणार. आईला टॉयलेटला जायला खूप त्रास होत होता आईला माझ्या, तरी माझ्या आई पकड पकड जायची. आणि आमच्या तळ्यात लोक खूप चांगली आहेत, आजूबाजूला लोक सगळे सण बिन करतात. आता माझी वडील गावाने आले, आजारी पडले, मच्छर खूप चावतात आणि आम्हाला आनंद आहे की आम्हाला लोक लोक घर भेटावं.
बीडीडी चाळीचा पुनर्विकास होतोय, नवीन घर मिळतंय, मोठं घर मिळतंय, हे स्वप्न सगळ्यांचं पूर्ण होतंय. आता मी बीडीडी चाळ परिसरामध्येच आहे. याच चाळीतले सगळे गोविंद आता माझ्यासोबत आहेत आणि त्यांची तयारी सुरू आहे हंडी बांधायची, पण त्याच्या आधी ते आपल्याशी बोलणार आहेत, कारण आता आज ते इथे राहत आहेत, पुढच्या वर्षीचा गोविंदा इथे होईल की नाही याची काही कल्पना नाहीये. आपण त्यांच्याशी बोलूयात. तुम्ही सगळे दहीहंडी खेळता?
हा, किती वर्ष झाली तुम्ही सगळेजण हे एकत्र येऊन साजरं करता गणपती, दहीहंडी सगळं?
लहानपणापासून.
लहानपणापासून. मग आता खूप आठवणी असतील तुमच्या सगळ्यांच्या एकत्र राहतानाच्या, हो ना? हा? मग आता इथे राहताय, पटकन 4 माळ्याची बिल्डिंग आहे, लगेच वर चढला, हंडी बांधता आली. आता हा मागे टॉवर आहे 40 माळ्याचा, इथे कशी हंडी बांधणार?
नाही, नाही भेटणार.
हा,
दहीहंडी सण साजरा करायला भेटणार नाही.
नाही करायला मिळणार, नाही करायला मिळणार.
नाही, लावायला चान्सच नाही तिकडे.
तुम्ही काय मिस करणार? हे सगळं मिस करणार आणि अजून मस्ती मिस करणार?
हो. अजून काय? हा.
हा? तू पण दहीहंडी खेळते, तुझी काय काय इकडच्या आठवणी आहेत आणि इकडे गेल्यावर काय मिस करशील?
तिकडे गेल्यावर काय नाही, पण इथे सगळे असे एकत्र येऊन करतो सगळं.
हा,
पण तिथे गेल्यावर कोणाला काय आहे माहित नाही, कुठे असणार.
बर, मग तुम्हाला इथेच आवडतंय. पण मग आता इथे राहता छोट्या घरात, तिथे मोठं घर मिळणार आहे, मग त्याचा आनंद चालेल.
काय नाही, छोटं घर पण ठीक आहे, चांगलं आहे उलट.
हा,
इथे उलट चांगलं आहे, तिथे नाही एवढं.
नाही आवडलं.
नाही.
खेळायला पण नाही भेटणार ना इथं. कसं इथं खेळायला तरी मिळतं, तिथं तर ते पण नाही भेटत.
बर बर. बीडीडी चाळींचा पुनर्विकास होऊन आम्हाला सुद्धा नवीन मोठं आणि टॉवर मधलं घर मिळेल अशी अपेक्षा अजूनही इथे चाळीमध्ये राहणाऱ्या लोकांना आहे. जवळपास 550 लोकांना पहिल्या टप्प्यामध्ये घराचा ताबा मिळालाय आणि इथे राहणाऱ्या असंख्य लोकांना अजूनही आपल्या काही मागण्यांसह नवीन आणि मोठं घर मिळेल अशी आशा आहे. नवीन घरात जायचा, मोठ्या घरात जायचा आनंद घरातल्या सगळ्या पिढ्यांना आहे, पण हे जुनं छोटं असलं तरी असंख्य आठवणी साठवलेलं घर सोडून जायचंय याचं दुःख मात्र तेवढंच त्यांच्या मनात दिसतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट सतीश कदमसह रिद्धी म्हात्रे, पुढारी न्यूजसाठी वरळी, मुंबई.